आज जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्याकडे जे उमेदवार इच्छुक आहेत निवडणूक लढण्यासाठी त्यांच्या मुलाखती आज घेण्यात आल्या. अतिशय उत्साहाच्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात आज या मुलाखती पार पाडल्या. 6 जिल्हा परिषदेचे गट आणि 12 गणामध्ये साधारण 45 एक इच्छुकांनी मुलाखती दिल्या आणि अजूनही 4-5 इच्छुकांनी त्यांचे काही कार्यक्रम पूर्वनियोजित असल्यामुळं त्यांनी फोन करून सांगितलं तालुका अध्यक्षांकडं आणि इथले आमचे नेते अमित भांगरे यांच्याकडं ते त्यांच्या आणि निवडणुकीचे आमचे मुलाखतीचे प्रमुख विनोदजी हांडे यांच्याकडे ते त्यांचा बायोडाटा किंवा संपर्क करून त्यांची माहिती देतील. akole तालुक्याने नेहमीच पुरोगामी विचाराची पाठराखण त्या ठिकाणी केली आहे आणि हा तालुका हा स्वाभिमानी लोकांचा, कष्टकरी लोकांचा आणि शेतकऱ्यांचा तालुका आहे आणि या तालुक्याचं देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर विशेष असं प्रेम राहिलं आहे आणि त्याची प्रचिती सातत्याने निवडणुकीच्या निकालांमधून आलेली आहे. आजपर्यंत पवार साहेबांना मानणाराच उमेदवार या तालुक्यातून निवडून गेलेला आहे. अनेक मोठ्या दिग्गजांचा सुद्धा विचारधारा सोडल्यावर पराभव झालेल्याचं आपण बघितलं आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे इथले नेते अमित भांगरे, खरं तर आम्ही आजही अकोल्याची जनता, आम्ही जेव्हा फोनवर बोलतो तर लोकांनी अमित भांगरेंना आमदार म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. काही तांत्रिक गोष्टी लोकच बोलतात, मीडियाच्या माध्यमातूनही बातम्या येतात, लोकांचा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर विश्वास त्या ठिकाणी राहिलेला नाही. राहुलजी गांधी असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, रोहितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, यांनी सातत्याने मतदार याद्याचे घोळ आता जनतेसमोर आणलेले. दुबार नावं, मृत नावं, बाहेरची नावं असे अनेक प्रकार ह्या विधानसभा निवडणुकीत झाले आणि त्यामुळं अकोल्यामध्ये झालेला पराभव आम्ही पराभव मानत नाही आणि अकोल्याच्याही जनतेला तो निकाल त्या ठिकाणी आश्चर्यकारक होता. त्यामुळं इथली आमची ताकद ही तितकीच आहे, लोक आमचे सगळे सोबत आहेत आणि त्यातून आजच्या मुलाखती अतिशय चांगल्या याच्यात झाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून जी पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय सुप्रियाताई, शशिकांत शिंदेसाहेब, रोहितदादा यांनी जी भूमिका त्या ठिकाणी राज्य पातळीवर घेतली ती आमची भूमिका महाविकास आघाडी करून निवडणुकीला सामोरे जाण्याची भूमिका आहे. जी महाविकास आघाडी आमची लोकसभेला त्या ठिकाणी होती त्यातून इथे शिवसेना उबाठा पक्षाचे आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब खासदार झाले. विधानसभाही आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढली, अतिशय चांगल्या पद्धतीने लढलो आम्ही. आणि त्यानंतर आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी लढणार आहोत. अर्थातच इथलं नेतृत्व विधानसभेचं आमच्या पक्षाकडं असल्यामुळे याच्यात आम्हालाच पुढाकार घ्यायचा आहे आणि तो घेत असताना आम्ही आमच्या पक्षाच्या लोकांबरोबरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे इथले नेते त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांशी संवाद साधणार आहोत, काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांचंही मार्गदर्शन या निवडणुकीच्या बाबतीत घेणार आहोत आणि आमच्या राज्य पातळीवरच्या पार्लमेंटरी कमिटीत असलेले कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले, डॉक्टर अजित नवले यांच्यासुद्धा आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन घेणार आहोत. असे आम्ही सगळे एकत्रितरित्या एक महाविकास आघाडी म्हणून ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि निश्चितच येणाऱ्या अकोले तालुक्यातल्या पंचायत समित्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर यश आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि अकोला तालुका पंचायत समितीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आजच्या मुलाखतीतून मला त्या ठिकाणी वाटतो. आमचे सगळेच उमेदवार निवडून येतील अशी त्या उमेदवारांशी चर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी मला खात्री वाटते आणि आता कधीही निवडणुका जाहीर होतील अशी परिस्थिती आहे. प्रचंड असंतोष लोकांमध्ये आहे, आमच्या आदिवासी बांधवांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे, दूध उत्पादकांमध्ये आहे. दुधाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. आज तर मी वाचलं कांद्याला 180 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आणि विकास कामांना निधी नसल्यामुळे जी रस्त्यांची दुरावस्था झाली त्या खड्ड्यात लोकांनी कांदे टाकले. कधी जर आमच्या कांद्यांनी तुमचे रस्ते तरी समतोल करा, असे एक अभिनव आंदोलन मी आज ठिकाणी वाचलं. अतिवृष्टीने नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याचे पंचनामे व्यवस्थित झालेले नाहीत, कोणाचं कोणावर त्या ठिकाणी नियंत्रण नाही आणि जी काही मदत जाहीर केली गेली त्याचे निकष वगैरे हे सगळे अटींची पूर्तता, KYC वगैरे बघता मुळात ती मदत अतिशय तुटपुंजी आहे. त्या मदतीने काही फायदा त्या ठिकाणी होणार नाही. परंतु एक त्या ठिकाणी देखावा करायचा, एक निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी घोषणा करायची म्हणून ते पॅकेज आलेलं आहे. ते पॅकेज अजिबात परिपूर्ण नाही. शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान फार मोठं आहे. आक्रोश मोर्चाद्वारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाने कर्जमाफीची मागणी केली आहे. त्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलायला कोणी तयार नाही. कृषी मंत्री राज्याचे बोलले की आम्ही जूननंतर कर्जमाफी करू, तर ह्या गोष्टींना काही फारसा अर्थ आहे असं वाटत नाही. आणि या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना कळतात, कारण नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यातून ह्या निवडणुकीमध्ये हा जो शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, दूध उत्पादक आहेत, तरुण बेरोजगार आहेत, ही सगळी मंडळी आणि विशेषतः अकोल्याची स्वाभिमानी जनता जिने सातत्याने शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची पाठराखण त्या ठिकाणी केलेली आहे आणि शरद पवार साहेबांवर त्यांचं प्रचंड प्रेम त्या ठिकाणी, ती जनता महायुतीच्या सगळ्या उमेदवारांचा पराभव केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही अशी आशा मला त्या ठिकाणी आहे आणि आम्ही निवडणुकीला सामोरं जायला सज्ज आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.